हक्क आणि अधिकाराची ठेव जरा तू जाण, हक्क आणि अधिकाराची ठेव जरा तू जाण. वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान, वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान. कलम पहिले सांगत आहे, कलम पहिले सांगत आहे, इंडिया is Bharat आहे. म्हणून गुण्या गोविंदाने हिंदू मुस्लिम नांदत आहे, म्हणून गुण्या गोविंदाने हिंदू मुस्लिम नांदत आहे. शीख ईसाई बौद्ध सारे भारताची शान, शीख ईसाई बौद्ध सारे भारताची शान. वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान, वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान. कलम 14 सांगत आहे, कलम 14 सांगत आहे, कायद्यासमोर सर्व समान. 15वे ते कलम आहे, धर्म जात लिंगाचे तू कर सन्मान. 15वे ते कलम आहे, धर्म जात लिंगाचे तू कर सन्मान. समान संधी सरकारी नोकरीत कलम 16 ते जाण, समान संधी सरकारी नोकरीत कलम 16 ते जाण. वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान, वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान. अस्पृश्यतेचे निर्मूलन कलम 17ने केले, अस्पृश्यतेचे निर्मूलन कलम 17ने केले. राजा नवाब पदव्या त्या कलम 18ने गेले, राजा नवाब पदव्या त्या कलम 18ने गेले. अभिव्यक्ती स्वातंत्र्य विचार कलम 19ने दिले. SC ST OBCंचे आरक्षणाने भले झाले, SC ST OBCंचे आरक्षणाने भले झाले. संतोष भीमा मिला मिळालं संविधानाचे दान, संतोष भीमा मुले मिळालं संविधानाचे दान. वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान, वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान. हक्क आणि अधिकाराची ठेव जरा तू जाण, हक्क आणि अधिकाराची ठेव जरा तू जाण. वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान, वाच गड्या संविधान जरा तू, वाच गड्या संविधान. बंधूंनो, गाणं जर आवडलं असेल तर मला यूट्यूबवर जर पाहत असाल मला तर तिथे सबस्क्राईब करा, फेसबुकला पाहत असाल तर तिथे फॉलो करा, लाईक करा, कमेंट्स करा. Thank you very much. Jai Bhim, Namo Buddhaya.